18 हा नंबर फार महत्वाचा आहे, कारण वयाची 18 वर्ष झाली की आपण प्रौढ होतो आणि देशात सरकार कुठलं असावं हे देखील निश्चित करण्यासाठी मतदानाचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. 18 वर्षी मुली वयात येतात आणि मग लग्नासाठी त्या तयार असतात असं म्हटलं जातं. अनेक अर्थांनी 18वं वर्ष हे अत्यंत महत्वाचं असतं. 16वं धोक्याचं, 18वं मोक्याचं असं देखील आपल्याकडे म्हटलं जातं. आणि हाच 18वा हंगाम रॉयल चॅलेंजर बँगलोरच्या सगळ्या फॅन्ससाठी फार महत्वाचा ठरणार आहे, कारण ठीक 9 वर्षांनी RCB फायनलमध्ये आलेली आहे आणि 18 वर्षांचं स्वप्न या वर्षी साकार होईल असं प्रत्येक RCBच्या आणि विराटच्या चाहत्याला वाटतंय. पण खरंच या 3 गोष्टी कुठल्या आहेत की ज्या केल्यानंतर बँगलोरचं पहिली IPL trophy जिंकण्याचं स्वप्न साकार होईल, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. सर्वात आधी या वर्षीच्या हंगामामध्ये आतापर्यंतचा बंगलोरचा प्रवास जर आपण पाहिला तर एक अशी टीम जी विदाऊट सुपरस्टार, म्हणजे एक सुपरस्टार वगळता आपल्या वेगवेगळ्या कामगिरीने आहे, म्हणजे टीम वाईज जी सगळ्यात चांगली टीम ठरली ती म्हणजे रॉयल चॅलेंजर बँगलोर. कारण म्हणजे विराट कोहली आणि जॉश हेझलवूड सोडला तर कुठलाही एक मोठा प्लेअर या टीमच्या स्क्वॉडमध्ये आपल्याला पाहायला मिळत नव्हता. रजत पाटीदार सारखा एक नवीन कॅप्टन या टीमने घेतला आणि त्या रजत पाटीदारने आपण का सर्वोत्तम कप्तान कॅप्टन्सी करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. RCBचा आतापर्यंतची जर सगळी वाटचाल IPL मध्ये पाहिली तर 10 प्लेयर्सने हाफ सेंचुरी मारलेली ही टीम आहे. म्हणजे कुठल्याही एकाच प्लेयरच्या बळावर ही टीम फायनल पर्यंत आलेली नाहीये. अगदी जितेश शर्मानं ज्या पद्धतीनं प्लेऑफमध्ये ज्या म्हणजे प्लेऑफच्या आधी LSGच्या सामन्यामध्ये काम केलं किंवा आतापर्यंतचा सगळा जो इतिहास पाहिला तर प्रत्येक खेळाडूने जेव्हा जेव्हा वेळ मिळाला, जेव्हा जेव्हा त्याला संधी मिळाली तेव्हा तेव्हा येऊन आपल्या टीमला जिंकवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. पण 3 गोष्टी आजच्या फायनलसाठी फार महत्वाच्या ठरणार आहेत. त्यातली पहिली गोष्ट असणार आहे ती म्हणजे नरेंद्र मोदी स्टेडियमवर अहमदाबादमध्ये टॉस जिंकल्यानंतर पहिल्यांदा बॉलिंग घेण्याचा निर्णय. हो, तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की फायनलमध्ये जेव्हा तुम्ही टॉस जिंकता तेव्हा टीम जे आहे त्या पहिल्यांदा बॅटिंग घेतात आणि बॅटिंग करून एकदा टार्गेट सेव्ह केलं की समोर चेस करताना समोरच्या टीमची दमछाक होऊ शकते. परंतु या ग्राउंडचा इतिहास हा तसा नाहीये. जे आधी पण मुंबई विरुद्ध पंजाबच्या सामन्यामध्ये झालं ते याही सामन्यात होण्याची शक्यता आहे. पाऊस होण्याची शक्यता आहे. आधी काही वेळ पाऊस संध्याकाळी पडू शकतो आणि म्हणून जर टॉस तुमच्या बाजूने पडला आणि जर तुम्ही बॉलिंग घेतली तर तुम्हाला मॅच जिंकणं सोपं होतं. जेव्हा मुंबईसारखी टीम 200 रन्स करूनही हरते, याच्या मागे कारण होतं कारण पूर्ण ग्राउंड ओलं झालेलं, वेळ होऊन गेलेला, बॉल ओला होत होता, यामुळे चेस करणं पंजाबसाठी इझी झालं होतं. म्हणून जेव्हा तुम्ही टॉस जिंकाल तेव्हा पहिल्यांदा तर तुम्ही बॉलिंगचा निर्णय घेतला पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही पंजाबच्या टीमकडे बघतात ती टीम देखील RCB प्रमाणेच सर्वोत्तम कामगिरी करणारी टीम आहे. ती पण कुठल्या एका सुपरस्टारवर नाहीये. जेव्हा प्रभसिमरन जातो तेव्हा प्रियांश येतो, मग इंग्लिश, मग श्रेयस अय्यर, नेहल वडेरा, अशा पद्धतीने अगदी स्टॉइनिस, शशांक सिंग, अजमतुल्ला ओमरझई पर्यंत बॅटर त्या टीमकडे आहेत. म्हणजे ती टीम अशी नाही की पहिल्या 2 विकेट घेतल्या म्हणजे गुजरात सारखं आहे किंवा साई सुदर्शन शुभमन गिलला आउट केला आणि मग तुमच्या हातात मॅच आहे, अशी पंजाबची टीम नाहीये. म्हणून तुम्हाला पहिला निर्णय तर टॉस जिंकल्यावर बॅटिंगच्या जागी तुम्हाला बॉलिंग घ्यायची आहे आणि चेस करण्यावर लक्ष दिलं पाहिजे. दुसरा निर्णय, दुसरा महत्वाची गोष्ट ती म्हणजे 200च्या आत या टीमला तुम्हाला गुंडाळावं लागणार आहे. 200च्या आत जर तुम्ही गुंडाळू शकला तर त्यासाठी तुम्हाला म्हणजे चेस करणं जे आहे ते सोपं होऊन जाईल, कारण RCB कडे सर्वात बेस्ट चेसर आपण ज्याला म्हणतो जगातला तो विराट कोहली आहे. चेस करताना त्याचा रन रेट किंवा सगळे त्याचा खेळण्याचा पूर्ण अंदाज जो आहे तो बदललेला आपल्याला पाहायला मिळतो. खाली सुद्धा मिडल ऑर्डर नंतर सुद्धा चांगली बॅटिंग लाईनअप आता सध्या RCB कडे आहे. कृणाल पांड्या मध्ये येऊन हिटिंग करू शकतो चांगल्या पद्धतीने, शेफर्ड आहे, लिव्हिंगस्टोन आहे, जितेश शर्मा आहे, यांसारखे प्लेयर्स आहे. आज रजत पाटीदार तुम्हाला आठवत असेल, याच रजत पाटीदारने सेंचुरी मारून प्ले ऑफ मध्ये पोहोचलं होतं. अशाच रजत पाटीदार हा मोठ्या गेमचा प्लेअर मानला जातो. यावेळी त्याचं पूर्ण सीझन इतकंसं चांगलं गेलेलं नाहीये, पण आज त्याला संधी आहे आपली कॅप्टन्सी सिद्ध करण्याचं. म्हणून 200च्या आत दुसरी गोष्ट त्यांना रोखावं लागणार आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अनेकांना वाटत असेल ही पूर्णतः फास्टरची बॉलरची पिच आहे, पण या पूर्ण दोन्ही सामन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर याच पिचवर जसप्रीत बुमराला 20 रन्स मारले गेलेले होते. म्हणून इथे तुमचे स्पिनर सुद्धा तितकेसे महत्वाचे ठरणार आहेत. RCB कडे असणारे दोन्ही स्पिनर्स ज्यांनी चांगली कामगिरी केली, सुयश शर्मा असेल किंवा कृणाल पांड्या असेल, दोघांकडून सुद्धा सर्वोत्तम कामगिरीची अपेक्षा आहे. स्पीड देणं, स्पीड कमी करणं, जे व्हेरिएशन कृणाल पांड्या करतो म्हणजे 110चा बॉल आणि 90चा बॉल, दोन्ही स्पीडच्या व्हेरिएशन्स मध्ये त्याला त्याचा फायदा होऊ शकतो. हा पहिला स्पिनर जो बाउन्सर मारतो, म्हणून अशा पद्धतीची बॉलिंग स्पिनर्सचं जे डिपार्टमेंट आहे त्याकडे सुद्धा व्यवस्थित खेळावं लागणार आहे, कारण तुमच्यासमोर चहल असणार आहे, तुमच्यासमोर चांगले स्पिनर जे आहेत पंजाबकडे असल्यामुळे तुम्हाला ती व्यवस्थित त्यांचे हँडलिंग करावं लागणार आहे आणि स्पिनरच्या भरोशावर तुम्हाला सुद्धा राहावं लागणार आहे. महत्वाचं म्हणजे जॉश हेझलवूड आज काय कमाल करतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या ओव्हरमध्ये भुवनेश्वर कुमारची बॉलिंग, या सगळ्या गोष्टी जर जमून आल्या, या 3 गोष्टी जर आज जमल्या तर 18 वर्षांनी का होईना प्रत्येक RCB fans जे कधी मंदिरात जर्सी नेत आहेत, कोणी चार धामला जर्सी नेत आहे, कोणी मी लग्न करणार नाही म्हटलेले, कोणी मी नवऱ्याला घटस्फोट देणार म्हणलेले, असे असंख्य फॅन्स आहेत. त्या प्रत्येक फॅन्सचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होऊ शकतं, कारण त्यांच्यासमोर सुद्धा एक लढवय्यी टीम आहे. पहिल्यांदा पंजाब प्रीती झिंटा श्रेयस अय्यरच्या कॅप्टन्सीमध्ये पंजाब जिंकेल की 18 वर्षांचं RCBचं स्वप्न साकार होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.